तर शिक्षक म्हणजे अंधारात हरवलेल्या नौकेला अंधारात हरवलेल्या नौकेला दिशा दाखवणारा दीपस्तंभ म्हणजे शिक्षक. शेताला नव्हे तर विद्यार्थ्यांच्या भवितव्याला हिरवं ठेवणारा पाऊस म्हणजे शिक्षक. आज आज आपण मोबाईल, संगणक, इंटरनेट, ए आयच्या युगात जगतोय. गुगल आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सहजपणे देऊ शकतो, पण ते कधी आपल्याला विचार करायला विचार करायला लावतेच असे नाही. आप आपल्याला संस्कारांचा वसा देतात ते शिक्षक आणि आपल्याला तंत्रज्ञानाचीच नव्हे तर आत्मज्ञानाची जाणीव करून देतात ते शिक्षक. भारत हे एक महान राष्ट्र आहे, कारण या कारण या राष्ट्राला अनेक महान शिक्षकांचा वसा लाभला आणि चक्रवर्ती सम्राट चंद्रगुप्ताला घडवले घडवले ते आचार्य चाणक्य, ज्यांनी ज्यांनी स्वामी विवेकानंदांना प्रेरणा दिली ते परमहंस आणि जे एक नव्हे तर लाखो भारतीयांचे शिक्षक झाले ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. शिक्षकच या देशाचे खरे शिल्पकार शिल्पकर्ता शिल्पकार आहेत. असेच असेच एक महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. मित्र हो, शिक्षक म्हणजे शिल्पकार आहेत, जे आपल्या जे आपल्या जीवनाच्या दगडा दगडाला चिमणी हातोडाने आकार देण्याचे कार्य कार्य करतात. ते फक्त पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर संस्कार, संस्कृती आणि स्वप्न शिकवतात. चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, खरा शिक्षक सांगा कधी कोणाला कळतो? कवेत घ्यायला शिकवतो विद्यार्थ्यांना आकाश, कवेत घ्यायला शिकवतो विद्यार्थ्यांना आकाश, क्षितिजापर्यंत पोहोचतो त्याच्या आदर्शांचा आदर्शांचा प्रकाश, क्षितिजापर्यंत पोहोचतो त्याच्या आदर्शांचा प्रकाश. आज chat G P T, YouTube, online education हे आपल्याला हे सर्व आपल्याला सहज उपलब्ध आहे. पण प्रश्न आहे, याचा योग्य योग्य उपयोग करायला शिकवणार कोण? तर उत्तर आहे शिक्षक. तंत्रज्ञानाच्या सुरक्षित रचनात्मक वापरासाठी पूर्वी कधी नव्ह पूर्वी कधी नव्हती एवढी शिक्षकांची गरज आजच्या ऑनलाईन आजच्या ऑनलाईन शिक्षणाच्या काळात निर्माण झाली आहे. मित्रांनो, तंत्रज्ञान कितीही विकसित झाले तरी विद्यार्थ्यांच्या मनाला विकसित कर विकसित करण्यासाठी हाडाच्या शिक्षकाचीच गरज असते आणि अशा आपल्या शिक्षकांना आपण खरी भेट काय देऊ शकतो? तर फुल नाही, कोणती भेटवस्तू नाही, तर अभ्यास करून, शिस्तीचे पालन शिस्तीचे पालन करून समाजासाठी, राष्ट्रासाठी उदात्त कार्य उदात्त कार्य करणे हाच शिक्षकांना दिलेला खरा सन्मान असेल. बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु. बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु. सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं, जीवन जीना सिखाते हैं गुरु. सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं, जीवन जीना सिखाते हैं गुरु. चिखलाच्या गोळ्याला आकार देणारा, कणा कणाकणांनी ज्ञान वाढवणारा वाढवणारा, छोट्या मोठ्या संस्कारांनी जीवन फुलवणारा, माणसाच्या रूपातील एक भगवंत म्हणजे शिक्षक. मित्रांनो, जगामध्ये शिक्षक दिन हा पाच ऑक्टोबरला साजरा केला जातो, परंतु आपल्या भारत देशामध्ये शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरला साजरा केला जातो. म्हणजे जागतिक शिक्षक दिनाच्या एक महिना अगोदर शिक्षक दिन भारतामध्ये साजरा केला जातो. शिक्षक दिन हा एकोणीसशे बासष्ट पासून भारतामध्ये भारतामध्ये साजरा केला जातो. हा शिक्षक.
भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि भारताचे भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त आपण साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती होण्या अगोदर एक शिक्षक होते. मित्रांनो, आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, परंतु खऱ्या अर्थाने आपल्याला घडवण्याचे कार्य, आपल्याला आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी सांगण्याचे कार्य हा शिक्षक हे शिक्षक करत असतात. खडू आणि छडी या दोन्ही साधनांचा उपयोग करून देशाची उज्ज्वल पिढी घडवण्याचे काम हा शिक्षक करत असतो.
हा दिवस सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. ते स्वतः एक शिक्षक तज्ज्ञ व ते स्वतः शिक्षक तज्ज्ञ व शिक्षक होते. आज शिक्षक दिनानिमित्त आम्हीही शिक्षक झालो होतो. आम्ही शिक्षकांची भूमिका पार पाडण्यासाठी गेली चार दिवस आमचा वर्ग मेहनत करत होता. मीही शिक्षकांची भूमिका पार पाडण्यासाठी चार चार दिवस मेहनत करत होतो. यावरून मला कळाले की शिक्षकांचे शिक्षकांच्याकडे ज्ञान व वाचन किती असते किती असते. मी वर्गात गेलो मी वर्गात गेलो माझे पाय थरथर कापत होते. मनात खूप भीती होती मनात खूप भीती होती. पण शिक्षक डगमगत नाहीत आणि घाबरत नाहीत, कारण त्यांच्याकडे कारण त्यांच्याकडे ज्ञानाचा साठा इतका असतो की ते एका विषयावर खूप वेळ बोलू शकतो. हा अनुभव माझ्या भविष्यासाठी उपयोगी ठरणारा होता.